Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गीय अजितदादा पवार यांना शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलनाच्या रूपाने अनोखी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील सिद्धनाथ साखर कारखान्यावर आंदोलन सुरू करण्यात आलं. सिद्धनाथ साखर कारखान्याच्या गव्हाणीत उड्या मारत कारखाना पाडला बंद. या कारखान्याबरोबरच राज्यातील शेतकऱ्यांना लुटणाऱ्या इतर साखर कारखान्यावरही आंदोलन छेडणार असल्याचा इशारा शंकर गायकवाड यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिलाय. अजितदादा म्हणजे केवळ एक राजकीय व्यक्तिमत्व नव्हे, तर महाराष्ट्राच्या विकासासाठी अहोरात्र झटणारा लढवय्या नेता. सकाळी लवकर उठून रात्री उशिरापर्यंत काम करणारा, लोकांच्या प्रश्नांसाठी स्वतःला झोकून देणारा नेता म्हणजे अजितदादा. शेतकऱ्यांचे पाणी असो, वीज असो, रस्ते असोत की उद्योग, महाराष्ट्राच्या प्रगतीचा प्रत्येक धागा अजितदादांच्या कष्टांनी विणलेला होता. निर्णय कठोर असायचे, पण हेतू नेहमी जनतेसाठीच होता. शब्दांपेक्षा कृतीवर विश्वास ठेवणारा नेता आज अजितदादा आपल्यात नाहीयेत, पण त्यांनी केलेली कामं, घेतलेले निर्णय आणि महाराष्ट्रासाठी दिलेला लढा त्यांना कायम आपल्या आठवणीत जिवंत ठेवेल.
मी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड. आज आम्ही सोलापूरच्या जवळील तिरे येथील सिद्धनाथ साखर कारखान्यावरती आंदोलनासाठी आलेलो आहोत. आंदोलनाला यायचं कारण असं आहे की जवळजवळ कारखाना सुरू होऊन जवळजवळ तीन महिने होत आलेत, म्हणजे ऑक्टोबर का नोव्हेंबर चालू झाला तर कारखाना सुरुवातीच्या काळामध्ये अनेक शेतकऱ्यांनी या कारखान्याला ऊस घातला होता, परंतु इतके दिवस होऊन सुद्धा कायद्याची पायमल्ली करून कायद्यामध्ये ऊसाचं बिल पंधरा दिवसात दिलेलं नाही. विषय दुसरा, या ठिकाणी आता चालू पेमेंट आहे, काटा पेमेंट, त्याला तीन हजार रुपये प्रति टन पहिली उचल दिली जाते. म्हणून आज या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचं राहिलेलं बिल घेण्यासाठी आलेलो आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांनी मला फोनवर सांगितलं की अध्यक्ष अजितदादा आता वारलेले आहेत आणि अजितदादांनी सांगितले आपल्याला गेल्या आठवड्यामध्ये की आज हे राजकारण खूप वंगाळ आहे, खूप वाईट आहे. जाता जाता एक अजितदादांनी चांगला संदेश दिला आहे की तुम्ही तुमच्या प्रपंचासाठी तुम्ही शेतकरी म्हणून एक होऊन लढा, असा संदेश अजितदादा जाता जाता आपल्याला देऊन गेलेत. म्हणून आता शेतकरी राजकारण सोडून दिले शेतकऱ्यांनी आणि आता शेतकरी शेतकरी संघटनेमध्ये एक झालेले आहेत. आणि आज आम्ही एक वेगळ्या प्रकारची अनोखी श्रद्धांजली या ठिकाणी अजितदादाला वाहिलेली आहे आणि ही श्रद्धांजली वाहून अजितदादांना हे आंदोलन करून हीच आमची श्रद्धांजली अजितदादासाठी असेल. अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे. शेतकरी संघटनेचा विजय असो, शेतकरी युवा आघाडीचा विजय असो. कोण म्हणताय देत नाही, उसाला पहिली उसाला आजच्या तीन हजार रुपये पाहिजे. कोणता म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. ऊस आमच्या घामाचा नाही कुणाच्या बापाचा. ऊस आमच्या घामाचा नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतोय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी संघटनेचा विजय असो. शेतकरी संघटनेचा विजय असो. आज आम्ही हे आंदोलन करून अजितदादाला या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आता राजकारण सोडून दिलेलं आहे आणि शेतकरी आता चळवळीमध्ये स्वतःच्या हक्कासाठी भांडण्यासाठी, लढण्यासाठी तयार झालेला आहे, सज्ज झालेला आहे.
नमस्कार, मी बळीराजा शेतकरी संघटनेचा महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रमेश मामा गणगे. आज सोलापूर येथील सिद्धनाथ कारखाना येथे एक अनोखं आंदोलन आमचे नेते, शेतकरी संघटनेचे नेते शंकर गायकवाड यांनी आंदोलन करून स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांना या ठिकाणी आंदोलन करून भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केलेली आहे. आणि तसेच बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष नितीनजी बागल साहेब, तसेच बळीराजा शेतकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे व त्यांच्या सर्व टीमच्या वतीने स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांना या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. तसेच अजितदादा म्हणजे केवळ एक राजकीय व्यक्ती व्यक्तिमत्व नव्हे तर महाराष्ट्राच्या विकासासाठी अहोरात्र झटणारे हे एक नेते होते. आणि दादांचा एक सहा वेळा मुख्यमंत्री झाले आणि सहा वेळा मुख्यमंत्री झाल्यानंतर माननीय स्वर्गीय अजितदादा पवार साहेब सकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत या ठिकाणी शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब जनतेसाठी आपलं या ठिकाणी काम करत राहिले. आणि काम करत असताना अजितदादा कामाचा माणूस म्हणून ओळखलं जायचं आणि सर्वांना हसवत हसवत शेवटी स्वर्गीय अजितदादा हे सगळ्यांना रडवून गेले. म्हणूनच बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून स्वर्गीय अजितदादा पवार साहेबांना सर्व टीम आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. आणि तसेच आमचे नेते शंकर गायकवाड हे आज सोलापूर येथील साखर कारखान्यावर आंदोलन करत आहेत. या आंदोलनाला सर्व शेतकरी शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्याला शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी न्याय देण्यासाठी आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आपणही सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी जावं असं आवाहन मी आज बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करत आहोत.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे.